नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा, तोही न किसता आणि झटपट असा कुकरमध्ये बनवणार आहे मी. तर असे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत गाजर आणि एकदम असे बारीक कोवळे गाजर होते हे, आणि पाण्यात ठेवले थोडा वेळ. तर आता आपण कुकरला लावायचं आहे ते. तर कशा पद्धतीने मी बनवते, एकदम झटपट होणारी रेसिपी ही. सेम टेस्ट जशी आपण बाहेर खातो हलवाईमध्ये तशी त्या त्या पद्धतीने टेस्ट लागणार आहे. तर कशी बनवते मी ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथे कुकर गरम करायला ठेवला आहे आणि त्यात आता आपण टाकायचं आहे तूप. टाकल्यानंतर आता आपण हे गाजर आहेत कट केलेले ते यात टाकून घेऊया. किसून जसे करतो त्याच पद्धतीने हे होतात. एकदम एकदा शिजले कुकरमध्ये की त्यानंतर टेस्ट एकदम तशीच लागते. आता हे एकदा तुपामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता आपल्याला शिजण्यासाठी दूध टाकायचं आहे. तर हे बघा, मस्त कुकरमध्ये लावलं मी आणि चांगले चार पाच शिट्ट्या होऊ दिल्या आणि हे आपले गाजर मस्त असे शिजलेले आहेत. हे बघा, हे बघा, आता फक्त आपल्याला हे मॅश करायचे. हे बघा, पटकन असे मॅश होतात. आता ह्या मॅशरने मी आता आपल्याला पुन्हा एक्स्ट्रा दूध काही टाकायची गरज नाही आहे. हे चांगलं मॅश करून घ्यायचं, असं अलगद मॅश होतं, जास्त चार पाच शिट्ट्या तरी करायच्या, म्हणजे पटकन असे हे गाजर नरम होऊन जातात.
यात मी थोडंसं केसरसुद्धा टाकलेलं, म्हणजे केसर, दूध आणि हे गाजर हे सगळं मिक्स करून शिट्टी करून घ्यायची. आता आपण टाकूया गॅस. आता पुन्हा आपण आता ऑन करणार आहे. आता आपण टाकूया यात जितकी लागणार आपल्याला तितकी साखर, जितकं गोड लागेल तुम्हाला त्यानुसार टाका. आणि हे असं हलवून घ्यायचंय. आता हे पूर्ण दूध पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे पूर्ण आटून घ्यायचं आहे, एकदम सुकलं पाहिजे, हे ड्राय करून घ्यायचंय. ड्रायफ्रुट्स वगैरे आता सुकलेलं आहे आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि एकदम असं झालेलं आपलं एकदम दाणेदार आत्ताच, हे बघा. ठीक आहे. आणि आता आपण आपण यात टाकूया मलाई. मी खवा वापरणार नाहीये, त्यामुळे दुधावरची जी मलाई असते ती मी टाकणार आहे यात, त्याने अजून छान असं खव्यासारखी टेस्ट येणार. आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. ड्रायफ्रुट्स मी डायरेक्टली ड्रायफ्रुट्स dry fruits मी असे डायरेक्टली टाकणार नाहीये, तर ते तुपात थोडेसे फ्राय करून त्यानंतर मी टाकणार आहे. त्यानंतर आपला हा गाजराचा हलवा रेडी होणार. एकदा कुकरमध्ये लावला की किसण्याचं झंझट नसतं आणि पटकन हा आपला हलवा रेडी होतो. आता मी टाकते वेलची पूड. तरी बघा मस्त आपला हा दाणेदार हलवा आत्ताच रेडी झालेला आहे, छान असा. तर आता मी हा इथे साईडला ठेवते आणि हे फोडणी हे फोडणीचं भांडं ठेवलंय मी.
यात आपल्याला एक दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि जे मी हे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले ते आपण यात टाकूया. त्यानंतर काजू बदाम टाकल्यानंतर मनुके आणि हे चारोळे टाकायचे. हे थोडेसे असे फ्राय करून घ्यायचं. आता हे चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण हे यात टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं असं. तुम्ही डायरेक्टली टाकले ड्रायफ्रूट्स तरी चालतील, पण थोडेसे तुपात फ्राय केल्याने छान टेस्ट येते. हे बघा, तर हे बघा आता आपला हा हलवा मस्त असा तयार झालाय. अशा पद्धतीने मी गॅस बंद करते. हे बघा, आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि मस्त असा आपला हे बघा हलवा रेडी झालेला आहे. दिसतोय की नाही तुम्हाला, एकदम दाणेदार आणि एकदम टेस्टी बनतो. अजून मी थोडेसे वरतून ड्रायफ्रूट्स टाकते.
तर आपला हा झटपट असा गाजरचा हलवा कुकरमध्ये रेडी केलेला मस्त असा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.